हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी मातीच्या भांड्यात पहिले बनवलेली पहिली रेसिपी वाटाणा मसाले भात. तर मी अगोदर भांडं गरम करायला ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये थोडंसं ऑइल ॲड केलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं जिरे आणि मोहरी टाकले आहेत, ते छान असे तडतडत आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि मध्ये मी बराच वेळ तिथून गायब झाले होते. तर मी कुठे गेले होते, तर मी गेले होते कढीपत्ता आणायला गॅलरीमध्ये. फ्रेश कढीपत्ता आहे, त्याची मस्त अशी फोडणी भाताला आता बसलेली आहे. कढीपत्ता असू देत, त्यानंतर जिरे मोहरी असू देत, ते छान असे तडतडून द्यायचे. त्याच्यात भराभर एका मागोमाग एक गोष्टी टाकायची घाई अजिबात करायची नाही. पूर्णपणे तडतडून शांत झाल्यानंतरच पुढच्या वस्तू त्याच्यामध्ये ॲड करायच्यात, म्हणजे त्याचा छान असा टेस्ट आणि फ्लेवर आपल्या ऑइलला लागतो. चला तर आता मी याच्यामध्ये काही बारीक असा उभा चिरलेला कांदा आहे तो ॲड केला आहे. <coughs> छान असा कांदासुद्धा मी हलवून परतून घेते आणि मातीच्या भांड्यामध्ये याचा आता बनणारा जो भात आहे याची टेस्ट काहीतरी वेगळीच असणार आहे. छान कांदा परतल्यानंतरनं आता यामध्ये मी बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहे. त्या अगोदर मातीच्या भांड्यामध्ये आपण का खावं किंवा मग ज्या गोष्टी मी आलं लसूण वगैरे झालं, हे मोस्टली मी त्यासाठी दगडाचे जे खलबत्ते आहे त्याचा वापर करते. का तर पारंपरिक गोष्टी आहेत त्या अगोदरच्या काळापासून याच गोष्टी वापरल्या जात होत्या. पण आपल्याला आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये काम थोडंसं सुखकर व्हावं. अगोदर बायका बाहेर कामाला जात नव्हत्या, पण आता बायका बाहेर रोज कामाला जात आहे. दोन्हीकडची धुरा सांभाळताना थोडंसं त्यांचं काम सुखकर व्हावं यासाठी आपल्याकडे भरपूर अशा मशिनरी झालेल्या आहेत. तर आता यामध्ये मी माझं कुटलेलं आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो घातलं आहे. लक्ष ठेवा रेसिपीकडे नक्की. हां, तर मी कुठे होते, तर मग हे काम आपल्याला सोपं व्हावं म्हणून मिक्सर वगैरे ह्या गोष्टी आलेल्या आहेत. पण जी खरी मजा आहे ना मातीच्या भांड्यामध्ये खाण्याची किंवा ठेचून त्या वस्तू त्याच्यामध्ये ॲड करण्याची, ही काहीतरी वेगळीच आहे. सेम दोन पद्धतीने तुम्ही बनवून बघा गोष्टी, तुम्हाला त्याच्यात खूप फरक जाणवेल. आता मी यामध्ये काही ओले वाटाणे आपल्या ह्याच्यामध्ये ॲड केले. आता मी एक वाटण बनवते, त्यामध्ये जास्त काही नाही, मी खोबरं, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, एक हिरवी मिरची ॲड केलेली आहे. आणि याचं असं मी छान असं, जर तुम्हाला आवडत असेल तर पुदिना पण ॲड करू शकता. याचं वाटण काढलं आहे मी थोडंसं, जेणेकरून मसाले भात आपला अजून जास्त टेस्टी होईल. आमच्या घरामध्ये शेंगदाणे फार आवडतात, त्यामुळे मी शेंगदाणेही ॲड केले. मी जास्त भाज्या ॲड करत नाही, कारण माझ्या इथे जास्त त्या प्रेफर केल्या जात नाही. पण तुम्ही या स्टेजला त्याच्यामध्ये बटाटा, वांगं, फ्लावर, तुम्हाला हवे त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि त्यानंतर मग आता हे वाटण जे आपण वाटलं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं.
छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच आपल्याला प्रत्येक गोष्ट शिजवायची आहे. माझा कुठलाच पदार्थ मीडियम फ्लेमवरसुद्धा होत नाही. तळणीचे पदार्थ सोडले तर मोस्टली सगळ्याच गोष्टी लो फ्लेमवर होतात. आता हे सगळं मिक्सचर एकदा चांगलं मिक्स झाल्यानंतर मी त्यात हळद, धना पावडर, घरचा माझा घरगुती काळा मसाला ॲड केला आहे. त्यानंतर थोडासा मी गरम मसाला ॲड केला आहे. गोडा मसाला माझ्याकडे होता म्हणून मी तो ॲड केला आहे, नसल्यास तो ऑप्शनल आहे, टाकावाच असं काही आग्रह नाही. आता हे सगळे मसाले मी टाकल्यानंतर एकदा चांगले मिक्स करून घेतले. आता हे मिक्स केलेले जे मसाले आहेत याला छान असं त्या आपल्या अगोदरच्या मिक्सचर आणि वाटणासोबत बारीक गॅसवर बारीक फ्लेमवर शिजू द्यायचं, जेणेकरून त्याच्यातून सगळं असं ऑइल बाहेर पडेल. आपण ऑलमोस्ट त्याच्यामध्ये खोबरंसुद्धा टाकलेलं आहे, त्याचंही ऑइल बाहेर पडेल. आता या स्टेजला मी त्याच्यामध्ये काही मीठ ॲड करते आहे, ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. तेच जे वाटण होतं त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकून हिसळून ते भांडं टाकलेलं आहे. का तर मसाले आता कोरडे होताना मला दिसत आहेत, तर ते खाली लागू नये, करपू नये म्हणून थोड्याशा, अगदी थोड्याशा प्रमाणात मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे आता छान असं ते व्यवस्थित शिजेल आपलं जे मिक्सचर आहे ते, आणि त्यातून ऑइल बाहेर सुटायला सुरुवात होईल. हळू वेळ जाईल या प्रोसेसला, पण जोपर्यंत तुम्ही स्लो फ्लेमवर आणि शांततेत निवांत शिजवत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या लेवलची टेस्ट पण मिळणार नाही. प्रत्येक सब्र का फल मीठा होता है, तसं एकदम शांत लो फ्लेमवर हळूहळू कुक होऊ द्यायचं आहे फूड. त्याची टेस्ट खूप वेगळी असते. एकच पदार्थ तुम्ही फुल गॅसवर ॲट अ टाईम आणि बारीक गॅसवर जरी बनवला ना तरी तुम्हाला त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12% फरक जाणवेल टेस्टमध्ये. त्यामुळे छान असं आपलं बारीक फ्लेमवर त्याला होऊ द्यायचं. तुम्हाला दिसत असेल आता भांड्याच्या खाली की सगळ्या साईडने ऑइल सुटतं आहे त्या मिक्सचरला, छान असं ऑइल बाहेर पडलं आहे. आता यावेळी अजून मी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तांदूळ वगैरे मी आता बाहेर काढून चांगले निसून ठेवलेत. आमच्या घरी मोस्टली चिकट असा भात आवडतो, त्यामुळे मी इंद्रायणी राईस प्रेफर करते. पण कुपनच्या तांदळाचासुद्धा भात फार छान होतो, किंवा तुम्हाला आवडेल ते तांदूळ तुम्ही प्रेफर करू शकता मसाले भात करण्यासाठी. छान आता मिक्सचर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, छान त्याला उकळी आलेली आहे. धुतलेले तांदूळ आता मी त्याच्यामध्ये ॲड केलेत. तांदूळ ॲड केल्यानंतर ना लगेच पातेलभर पाणी त्यात ओतायचं नाही आहे, थोडासा तो तांदूळ त्याच्यामध्ये त्या मिक्सचरबरोबर शिजू द्यायचा आहे, मिक्स होऊ द्यायचा आहे, त्याला चांगला मसाला कोट होऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर ना मग जरा वेळ थांबून त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. आता अगोदरच मी मसाल्यात थोडंसं पाणी ॲड केलं होतं, कारण मला त्याच्यामध्ये छान असा वाफेवर तो तांदूळ शिजवायचा होता, त्यामुळे मी पाणी टाकायची अजिबातही घाई केली नाही.
त्यामुळे थोडं आधी तांदूळ टाकण्याआधी पाणी टाकायचं आणि मग तांदूळ टाकायचं, त्याला चांगलं शिजू द्यायचं आणि मग त्याच्यात एक 2-3 मिनिटांनंतर मी त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. आता आपला मसाले भात ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे. या स्टेजला मी त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर फिरवली आहे. त्यानंतरनं यामध्ये मी थोडंसं तूप पण टाकणार आहे, गावरान तूप. त्याचा स्मेल आणि फ्लेवरसुद्धा जेवताना छान येतो, त्यामुळे ह्या स्टेजला मी थोडंसं त्याच्यामध्ये गावरान तूप ॲड करणार आहे. हे आलं आहे आता घरगुती आपलं गाईचं तूप. बरंचसं तूप ॲड करून झाल्यानंतर ना आता ऑलमोस्ट आपले सगळे इन्ग्रेडियंट्स भातामध्ये गेलेले आहेत. ह्याला आपल्याला फक्त आता त्याची उकळण्याची वाट बघायची आहे. छान मंद गॅसवर आता मी हळूच झाकण मांडते. झाकण पूर्ण मातीच्या भांड्यावर कधीच मांडायचं नाही. जर आपण अशा पद्धतीने झाकण ठेवलं पूर्ण झाकून तर ते भांडं फुटण्याची, तडा जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मी थोडंसं ओपन ठेवलं होतं. भात आपला रेडी आहे. त्याला मी प्लेटिंगसाठी ताटात काढून घेते आहे. छान असा चिकट मसाले भात तयार झालेला आहे. टेस्ट करायला वाट पाहता येत नाही आहे. फार असा टेम्पटिंग दिसतोय. आज घरी छान बेत बनला होता, मसाले भात, पनीर आणि सॅलड. चला तर मग तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.